गांधी यांना जीवे मारणाऱ्या, धमकी देणाऱ्या दिल्लीच्या खासदार मारवा जो भारतीय जनता पक्षाचा आहे, त्याचं खरं रूप आता समोर जगासमोर आलेलं आहे. इंदिरा गांधी हत्येची त्या लोकांनी, जातीवाद्यांनी केली, हे त्यांनी आता मान्य केलेलं आहे आणि आता राहुल गांधींना सुद्धा या जगातून संपवण्याचा घाट ते घालतायत. अशा नतद्रष्ट जातीवादी प्रवृत्तींना जर सरकार पाठीशी घालत असेल आणि सरकार पाठबळ देऊन जर उत्तेजन देणार असेल तर या देशातला प्रत्येक भारतीय ते सहन करणार नाही. आता हे चालणार नाही. गांधीजींनी या देशातल्या सर्व जनतेला इशारा दिलेला आहे का निर्भय बना, डरो मत. आता ठामपणे उभं राहिलं पाहिजे. ही लढाई राहुल गांधींची ही हुकुमशाही पद्धती विरुद्धची आहे. ही लढाई राहुल गांधींची ही जातीवादी शक्ती विरुद्धची आहे आणि म्हणून आज आम्ही सज्ज आहोत. तुम्ही ताबडतोब या नतद्रष्ट भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला, जातीवादी प्रवृत्तीला ताबडतोब अटक करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आज देशभर करतोय. आणि जर अशा धमक्यांना आम्ही भीत घालत नाही, राहुल गांधींच्या केसालाही तुम्ही धक्का लावू शकत नाही आणि जर लावला तर तुमची काही गय आम्ही करणार नाही, हे या निमित्तानं आम्ही सांगतो आहोत.